इचलकरंजी शहराला अंमली पदार्थांचा विळखा वाढत चाललाय. दारू, गुटखा याचबरोबर आता अफू, गांजा अशा अंमली पदार्थांची तस्करी आणि विक्री वाढतीये. या विरोधात आक्रमक भूमिका घेत शुक्रवारी महाविकास आघाडीच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. इचलकरंजी शहर नशामुक्त झालंच पाहिजे अशा घोषणा देत आंदोलकांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं.
गेल्या काही महिन्यांपासून Kolhapur, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. गांजा, चरस, एमडी, मेफेड्रॉन सारख्या अंमली पदार्थांची विक्री वाढत असल्यानं तरुणाई भरकटत चालली आहे. शिवाय पंधरा ते बावीस वयोगटातील तरुणाईमध्ये गुन्हेगारीचा आलेख वाढत आहे. शहापूर पोलिसांनी कोरोचीतील एका सॉफ्टवेअर इंजिनियरकडून लाखो रुपयांचं ड्रग्ज जप्त केलंय. त्यामुळे या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीनं शुक्रवारी इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. अंमली पदार्थांची विक्री रोखा, इचलकरंजी नशामुक्त करा, अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा अशा घोषणा देत आंदोलकांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं. इचलकरंजीतील पडीक इमारती, निर्जन ठिकाणं आणि माळरानावर अंमली पदार्थांचं सेवन होत आहे. अशा ठिकाणी पोलिसांनी गस्त घालावी, अंमली पदार्थांची विक्री आणि सेवन करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात शशांक बावस्कर, सयाजी चव्हाण, प्रकाश मोरबाळे, उदयसिंग पाटील, अमरजीत जाधव, युवराज शिंगाडे, प्रमोद खुडे, बाबासाहेब कोतवाल, संजय बेडक्याळे, वसंत कोरवी, सदामाला बादे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.